समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचे न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत कर्नाटकातील जवळ एक भीषण अपघात झाला असून त्यामध्ये सहा जणांचा दुर्दैवी अंत झाला आहे मयत सर्वजण एकाच कुटुंबातील असून एकाच कुटुंबातील व्यक्तींच्या मृत्यूमुळे जत तालुक्यातील मोरबगी गावावर शोककळा पसरली आहे बंगळुरु येथील नॅशनल हायवेवर एक अत्यंत हृदय पिळवटून टाकणारी दुर्घटना घडली आहे त्यामध्ये रोडवर एक कंटेनर पलटून कारवर आदळल्याने कारचा पूर्णपणे चेंदामेंदा झाला आणि त्यामधील एकाच कुटुंबातील सहा जण मृत्युमुखी पडलेत हा अपघात एवढा भीषण होता की त्यामध्ये कारचा अक्षरशः चुरडा झाला ख्रिसमसच्या सुट्टीनिमित्त जत येथील गावाला निघालेल्या हसत्या खेळत्या कुटुंबावर काळाने घाला घातला आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं मृतांमध्ये तीन मोठ्या माणसांचा तर दोन लहान मुली आणि एका मुलाचा समावेश आहे एकाच कुटुंबातील व्यक्तींच्या अपघाती मृत्यूमुळे जत तालुक्यातील मोरबगी गावावर शोककळा पसरली आहे मिळालेल्या माहितीनुसार चंद्रम इगाप्पा गोळ वय सेहेचाळीस हे, हे मूळचे जत तालुक्यातील मोरबगी गावातील रहिवासी होते ते बंगळूरच्या एका सॉफ्टवेअर कंपनीत कामाला होते ख्रिसमसच्या सुट्टीनिमित्त चंद्रम इगप्पागोळ गोळ व त्यांचे कुटुंबीय तसेच त्यांच्या भावाची पत्नी बंगळुरू येथून जत तालुक्यातील गावी जात होते यावेळी बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करत असताना एक कंटेनर पलटी झाला आणि तो त्यांच्या कारवरच उलटला त्यामुळे त्यांची कार कंटेनरखाली पूर्णपणे दाबली गेली आणि गाडीतील सर्वांचाच मृत्यू झाला बंगळुरू जिल्ह्यातील नेलमंगळा तालुक्यातील तळकेरेजवळ ही दुर्घटना घडली आहे चंद्रम इगापगोळ हे मूळचे जत तालुक्यातील मोराबगी गावातील रहिवासी आहेत ते बेंगलोर येथे सॉफ्टवेअर कंपनीत होते या दुर्घटनेत त्यांचं संपूर्ण कुटुंबच मृत्युमुखी पडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे चंद्रम गोळ वय पंचेचाळीस त्यांची पत्नी धोराबाई वय चाळीस मुलगा गन वय सोळा मुली दीक्षा वय दहा आर्या वय सहा चंद्रम गोळ यांच्या भावाच्या पत्नी विजयालक्ष्मी वय पस्तीस अशी मृतांची नावे आहेत सर्वजण एकाच कुटुंबातील असल्याने यामुळे मोरबगी गावावर एकच शोककळा पसरली असून कुटुंबावर तर दुःखाचा डोंगर पसरला आहे अपघातानंतर रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली पोलिसांनी तीन क्रेनच्या सहाय्याने रस्त्यावरील वाहने हटवली या प्रकरणी नेलमंगला वाहतूक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करीत आहेत क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका